हाय. बाहेर क्रिकेट खेळतोय का दादा तो?
काय नाही.
नाही खेळते का?
काय?
हं?
हाय.
इथून कर असं हाय.
हाय.
झाले का खाऊन? खाऊन झालं? पडशील रे खाली.
मम्मी चालून दे. आलं मम्मी, ते चालून दे.
दे ना मग.
देख देख ना.
घे, तुझ्या हातात घे.
थांबून टाकलं.
संपून टाकलं?
हा.
आणि कुशला?
नाही, मी नाही देणार. मी नाही देणार, मी दुसरा नाही देणार. मम्मी, मी बाल टाकू?
हं?
बाय.
पडशील हा तो. तुला बी पडायचंय का तुला?
बाय टाकू? बाय. मला जाऊ दे ना.
अरे.
पुष्टा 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 पुष्टा.
पुष्पा पुष्पा कसं करतो?
पुष्टा पुष्टा.
असं करायचं का? कसं दाखव.
असं.
हं.
पुष्टा पुष्टा असं.
असं करायचं.
मम्मा, पुष्टा पुष्टा पळ.
हां, करू.
बघत नाही.
हं.
हाय हाय.
हाय.
हाय म्हणतो नाही.
थांब ना लव.
मग दे ना मला बाबाचं. दे ना, दे ना. हाय. आला मम्मी, मला हाय चालू ना.
हो, केलं ना मम्मा, केलं.
मम्मी मला
बरं थांब थांब थांब, 2 मिनिट थांब.
हाय.
बोल. बोल, जेवण झालं का?
हाय. जेवण केलं? त्यात नाही झाला.
नाही, कट नाही झालं का?
झाले. पुस्ता पुस्ता. अरे.
क्या है भैया? कुछ नहीं है, कुछ नहीं है बच्चे के सर पे. देखो, कुछ नहीं है. देखा क्या? कुछ नहीं है सर पे बच्चे के.
भैया चूत नाही आहे, चूत नाही आहे भैया.
हा ना, काहीच नाहीये ना तुझ्या डोक्यात? काही नाहीये ना?
भैया चूत नाही आहे, मला चूत नाही आहे मा भैया. भैया चूत नाही आहे. अरे भैया चूत नाही आहे. मी त्याला भैया बोल ना, भैया. मी भैया बोल ना त्याला. भैया बोल.
कोणाला बोलू भैया?
त्याला, त्याला बोल ना त्याला. आला मम्मी, त्याला बोल ना, त्याला बोल ना.
तुझं नाव काय सांग. तुझं नाव मोठ्याने सांग, तुझं नाव काय?
स्वप्नील. स्वप्नील दादा.
स्वप्रीत दादा नाव आहे का तुझं?
हा.
स्वप्रीत नाव आहे ना तुझं?
हा.
बोल, हॅलो दादा.
हॅलो दादा.
हॅलो काका.
हॅलो काका.
जेवण झालं का?
दावन दादा.
तुला सांग, तुला सुट्ट्या लागल्यात ना आता?
आला सुट्टा लागले.
ख्रिसमसच्या सुट्ट्या आहेत ना तुला?
हा. सुट्टा सुट्टा.
हो, तुला सुट्ट्या लागल्यात ना?
सुट्टा सुट्टा लागली. मामा. आला मम्मा.
लव.
हा.
इकडे बघ असं, इथे बस व्यवस्थित. बस असा इथे बस.
हं? काय?
नाही मम्मा.
चल, तू ते पुष्पाचा करून दाखव सगळ्यांना. चल, दाखव डान्स कसा करतो तो पुष्पाचा. दाखव.
बसता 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 असं झालं.
आम्ही ना पुण्यातून बोलतोय, पिंपरी चिंचवडमधून. सांग काकांना, सांग, बोल, आम्ही पुण्यात राहतो.
काका, आपण पुण्यात जातो.
आम्ही पुण्यात राहतो आम्ही. आम्ही पिंपरी चिंचवडमध्ये राहतो पुण्यात.
पुण्यात आपण पिंपरी राहतो काका.
हां, तुम्ही कुठे राहता?
तुम्ही कुठं जाता? डाली. आम्ही डालीला जातो. डाली जाता.
हो ना. कुश कुठे? दाखव, कुश कुठे?
झोपला.
कुश कुठे?
झोपलाय.
कुशला दाखवायचं. बघा, कुश झोपलाय.
झोपलाय.
हो, कुश तर पाळण्यात झोपला.
साऊंड झोपला, साऊंड झोपला.
हो.
साऊंड बिस्किट झोपला.
हो, बिस्किट खाऊन झोपला.
हा.
नाही रे, त्यांनी उपमा खाल्ला.
नाही, त्यांनी
बोल.
हा बिस्किट खाल्ला. हा, अरे सहा बिस्किट. सहा.
सांग, तुझं जेवण झालं का सांग. जेवण झालं का सांग तुझं.
माझं जेवण झालं.
सांग.
काय?
काय खाल्लं तू सांग.
तुझं खाल्ला.
तू काय जेवण केलं ते सांग.
तुझं म्हणताय त्याला.
अरे बाबू, तू काय खाल्लं आता? तू जेवण केलं ना?
हा.
काय खाल्लं तू?
बरं.
हं?
हा बिस्किट.
तू पण चहा बिस्किट खाल्लं का लवीना?
मी पण हा बिस्किट खाल्ला. आले मी त्याला भैया बोल.
नाही, काका बोलायचं, काका.
मला त्याला भैया बोल.
काका.
बोल भैया, बोल ना. बोल त्याला भैया.
हे बघ, बीडवरून बोलतायत ते काका तुझ्याशी, बीडवरून बोलतायत.
हा? काका.
हो.
काय आ काय ना?
काय पॉकेटमध्ये?
नाही.
हं?
ते नाही अरे, मला ते सत्य नाही.
काही नाहीये?
नाही.
रुमाल कुठे ठेवला तुझा तू?
ना.
कॅटला बोलवू? बोलू मी कॅटला? बोलवायचं?
रुसला का तू लव? नाही ना? डॅडी कुठे गेलेत तुझे? हं? सांग, इकडे ये. डॅडीला पण हॅलो कर. इकडे ये. डॅडीला पण हॅलो कर. डॅडी कुठे? डॅडीला पण हॅलो कर. Hello daddy.
मग त्याला डॅडी बोल ना.
हं?
डॅडी बोल त्याला.
चला, आता आपण बाय करायचं. सर्वांना बाय करायचं.
बाय.
बाय बोल. Happy Sunday.
Happy Sunday.
Merry Christmas.
Merry Christmas.
Happy New Year.
Happy New Year.
बोल, आता आम्ही
आम्ही
बाहेर जाणार आहे फिरायला.
आम्ही बाहेर फिरायला जाणार आहे.
आज डॅडी आल्यावर.
दादाला.
हो, बाहेर जाणार.
आम्ही बाहेर जाणार फिरायला.
हां, कुश उठल्यानंतर. हो ना?
तुम्ही नको येऊ. आम्ही येऊ.
हं? हो, ये ना.
नाही, नाही येणार.
नाही येणार.
मला जाव लागते. मम्मी, मी येऊ तुझ्यासोबत बाहेर फिरायला?
बाहेर फिरायला.
बाहेर फिरायला.
त्याच्या मामाचे गाव पण इथेच आहे. पुण्यातलाच आहे त्याचा मामा पण. <laughs>
काय?
ते काका विचारतात, तुझ्या मामाचं गाव कोणतं आहे सांग. मामाचं गाव.
तिथं.
आपण गेलो होतो ना काल मामाकडे? मामाच्या घरी गेलो होतो ना आपण काल?
हा.
सांग, कसं गेलो, कसं बोलतो तू? मामाच्या गावाला जाऊया कसं बोलतो?
मामाच्या जाऊया. पती आले पाहून मामाच्या गावाला जाऊया.
बोल परत.
आले.
अरे.
चुच.
ए, नको उठू त्याला, गप. तो झोपलाय ना. नको, नाही उठवायचं त्याला. Kush, hello Kush.
Hi.
Hi Kush.
चूस.
Hi Kush. कुशला झोपायचं रे. हॅलो कुश.
हॅलो चूस.
कुशला झोप आली आहे. हो ना? नको लव, त्याला नको त्रास देऊ, झोपू देत ना. तोंडातला बोट काढ.
आई.
नको रे लव, त्याला झोपू देत ना. इकडे.
चल आपण हे खेळू.
उठला कुश, उठला कुश.
अरे. मम्मी, आपण हे चालू.
हम्म? काय खेळायचंय?
हे.
ते काय बनवलंय माहिती का तुला?
हा.
काय ते?
नॉर्मल.
रुमाल आहे का?
नाही मम्मी, हे नॉर्मल नाही, बेस्ट बेस्ट.
हो, आज सुट्टी आहे.
आज सुट्टी मला.
हो, तुला क्रिसमसच्या सुट्ट्या आहेत ना आता?
ते आता सुट्टा.
हो, सांग मला आता 2 जानेवारीला माझं स्कूल स्टार्ट होणार आहे.
रंगोलीत होते.
रांगोळी? कसली रांगोळी?
असली.
आता रांगोळी कशाला पाहिजे तुला?
पाहिजे मग रांगोळी.
ठेवतो का रांगोळी काढल्यावर तू?
तुटे.
नाही आहे रांगोळी.
तुटे हाला मम्मी, तुटे ना.
आजीला विचार कुठे?
काय चला आपण हे चालू.
आजीला. खेळू थांब आपण.
तूच.
नको ना, नको त्याला त्रास देऊ लव.
काय इथून टाकते.
त्याच्या अंगावर नको टाकू, नको टाकू, नको.
नाही, मी टाकतो.
कुश, उठला तू? हां, अरे नको रे लव. काय काय?
अरे.
कुश, कुश, काय? अरे लव, कशाला पाहिजे तुला इतकी मस्ती? अरे लव,
मी टाकला tiktok tiktok.
तिथे टाकलं.
आ tiktok.
ते बघ, तो पण टाकतोय.
आला.
कोण दादा? काय करतोय दादा? काय करतोय दादा? कुश, बाय कर त्या काकांना, बाय कर, बोल बाय.
बाय.
भेटू नंतर.
भेटू नंतर.
Bye bye, take care.
Bye bye. Take care.
Thank you so much.
Thank you so much.
Bye bye.
Bye bye.
Take care.
Take care. मी पण टाकला.
तू पण टाकला.
आई, मी पण टाकला. आई, किती पण आले तर पण टाकला. इथं बस बस टाकला ना. टाकला. अरे, मी पण टाकला. मम्मी काय?
आई, हा, उठला कुश. हो. ए लव.
काय?
बस ना शांत, लागेल रे ते. कुशला लागेल लव.
ताई ताई, अरे ताई.
काय?
ताई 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 ताई.
अरे, तो पडेल.
ताई
<laughs>
आता नाही झोपला तर लगेच उठला.
उठला, जाऊ दे, तो उठला. त्याला त्याला जेवण देते त्याला आणि परत झोपवते थोड्या वेळाने. हे दोघं सोबत झोपले तरच तो झोपेल, नाही तर नाही झोपणार आता. त्याला लागतं. काय लागलं? काय लागलं? मग पाळणा लागतो, कशाला मस्ती पाहिजे तुला?
पिलू.
पिल्लू.
पिलू.
<laughs>
पिलू.
पिल्ला.
उठलं.
पिल्लू उठला.
उठला पिल्लू.
उठलं.
उठलं पिल्लू, पिल्लू उठलं.
वा. हे बघ.
लव, परत पाळणा लागेल हा तुला, मी आधी सांगतेय.
लागेल परत पाळणा हल्ला की.
आई.
हा.
I left. Mummy.
हम्म.
आई, काय? पिल्लू.
त्या बाकीच्या गाड्या कुठे गेल्या लवी? हां, दुसऱ्या गाड्या कुठे आहेत त्या?
त्याच्यातच आहेत ना काय काय.
दोन तोडले त्यांनी काल.
हम्म.
काल नाही, परवा गेला होता ना तुम्ही दवाखान्यात? परवा दिवशी.
हो हो.
आपण काल तिकडे मम्मीकडे गेलो होतो ना, का परवा तोडले त्यांनी.
ते काय उपयोगच नाही त्याच्या, सगळं तोडूनच टाकतात. बघू.
आता काय? आता कुठे जायचंय?
काय?
कशाला? इथून बघ ना लवी.
आता तो.
हळू रे, हळू हळू हळू.
हम्म.
मम्मा, मला तूच नाही बोलत आहे.
आता कुश बोलतोय की.
अरे.
बोल, तू बोल कुश सोबत.
तूच.
कुच.
की.
ए कुच.
ती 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 ती.
कुशला विचार, झाली का झोप तुझी?
तुझी झोप झाली?
झोप झाली तुझी? झोप झाली? दादा म्हणतो, झोप झाली का तुझी?
पडशील ना लव तू.
मला.
घातलं का तोंडात बोट परत? काढ तोंडातलं बोट काढ.
<laughs>
अरे लव. रुसला का? रुसला का लव? लव रुसला का? हं? लव तर रुसला का लव?
ए.
चला, बाय बोल सर्वांना आता. बाय बाय बोल.
काय?
आपण आता लाईव्ह बंद करू.
बाय.
असं बाय करणार तू? असं बाय करतात लवी? व्यवस्थित बसून बाय करायचं ना शोना. <clears throat> बोल बाय बाय.
Bye bye.
मी परत संध्याकाळी येतो लाईव्ह.
बाय, मी संडेला येतो.
संध्याकाळी इव्हिनिंगला येतो
येतो मी.
पिलो.
लाईव्ह.
पिलो.
राईट.
पिलो.
आलं जावी.
कुशू, कुश, ए कुश, बाय कर. Bye bye bye.
bye कर. Bye कर, बाय कर लवकर.
Kush.
Bye कर, बाय कर.
Khushi, bye bye. Khushi, bye bye
Bye bye.
bye. तोंडातलं बोट काढ बाबू.
ए.
नाही काढणार का तू?
नको.
चलो चला, लास्ट वाला बाय बोल. लास्ट वाला bye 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 bye.
Bye bye.